नमस्कार मित्रांनो, बघा, नागपूर महानगरपालिकेची एक मोठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मग त्या जाहिरातीमध्ये नेमकी पदं कोणती आहेत, त्या पदांचा तपशील आपण पाहणार आहोत. फॉर्म भरण्याची तारीख नेमकी काय आहे ती आपण पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर या पदांसाठीचा अभ्यासक्रम कोणता आहे ते सुद्धा आपण व्यवस्थित पद्धतीने आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. ठीक आहे, मग बघा, नागपूर महानगरपालिका कार्यालय, नागपूर महानगरपालिका, नागपूर आस्थापना विभाग यांच्या माध्यमातून जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दिनांक 22/8/2025 या दिवशीची ही जाहिरात तुम्हाला लक्षात येऊन जाते आहे. इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे बघा, या ठिकाणी काय म्हटलंय की नागपूर महानगरपालिका नागपूर यांच्या आस्थापनावरील खालील नमूद केलेल्या गट क संवर्गातील रिक्त पदे हे सरळ सेवेने भरण्याकरिता आयोजित परीक्षेसाठी ही जाहिरात या ठिकाणी नमूद केल्याप्रमाणे पदाची शैक्षणिक अर्हता आणि इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून विहित मुदतीत नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर, म्हणजे हे त्याचं या ठिकाणी काय आहे, संकेतस्थळ आहे, वेबसाईट आहे, या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. मग बघूया आपण काय आहे याचा तपशील. वेळापत्रक नेमकं काय आहे, परीक्षेसाठी अर्ज करण्याचं वेळापत्रक. या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकृतीचा दिनांक जो आहे तो 26/8/2025 म्हणजे 26 ऑगस्ट रोजी काय होणार आहे, तर अर्ज करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि कधीपर्यंत हे अर्ज करता येणार आहेत, तर 9/9/2025 म्हणजे 9 सप्टेंबर 2025 पर्यंत हे अर्ज तुम्हाला करता येणार आहेत. ठीक आहे, परीक्षेसाठी परिपूर्ण अर्ज करण्याचा अंतिम दिनांक 9 सप्टेंबर आहे. ठीक आहे, आणि या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क सुद्धा 9/9 पर्यंतच भरायचा आहे. ठीक आहे, त्यांची अधिकृत वेबसाईट आहे, या ठिकाणी लक्षात ठेवा, nmcnagpur.gov.in, nmcnagpur.gov.in ही या ठिकाणी काय आहे त्यांची अधिकृत वेबसाईट आहे. आता इथं जर बघितलं तर कोणते ऑनलाईन अर्ज आहेत किंवा जागा पदे कोणते आहेत, बघा या ठिकाणी जर बघितलं तर 10 वेगवेगळ्या पदांसाठीची ही जाहिरात आहे. ठीक आहे, त्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळेल कनिष्ठ लिपिक 60 पदं आहेत, विधी सहाय्यकची या ठिकाणी 6 पदं आहेत, कर संग्राहक या ठिकाणी 74 पदं आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा. ग्रंथालय सहाय्यक जर बघितलं तर या ठिकाणी 8 आहेत, स्टेनोग्राफरच्या 10 आहेत, लेखापाल आणि रोखपाल याच्या या ठिकाणी 10 आहेत, सिस्टीम अनालिस्ट 1 आहे, हार्डवेअर इंजिनियरच्या या ठिकाणी 2 जागा आहेत, डेटा मॅनेजरच्या या ठिकाणी 1 जागा आहे आणि प्रोग्रामरच्या एकूण या ठिकाणी 2 जागा आहेत. अशा एकूण 174 पदांसाठीची ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा व्यवस्थित पद्धतीने ही 10 वेगवेगळी पदं आहेत आणि 174 एकूण जागा आहेत. ठीक आहे, मग हे तुम्हाला काय करायचं लक्षात ठेवायचं आहे. आता बघूया आपण यांचा तपशील या ठिकाणी. आता सगळ्याच तपशील इथं सांगत बसत नाही, आपण स्वतंत्ररित्या याची या ठिकाणी माहिती देऊया, म्हणजे वेगवेगळ्या पदांची, प्रत्येक पदाची. ठीक आहे, आता आपण बघूया याचा या ठिकाणी एकूण ठीक आहे, एकंदरीत या ठिकाणी काय करूया तर शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक अर्हता जर बघितलं तर मॅक्झिमम काय आहे तर मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी आणि बाकी या ठिकाणी मग तिथं हे आहे. ठीक आहे, ते सुद्धा आपण व्यवस्थित पद्धतीने बघून घ्या. याची जी PDF आहे ती आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे. ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही काय करू शकता ते जॉईन करून घेऊ शकता आणि तिथं तुम्हाला ही PDF मिळून जाईल. ठीक आहे, बघा मग आता इथं जर बघितलं तर या ठिकाणी याचा अभ्यासक्रम नेमका काय आहे ते तुम्हाला डायरेक्टली दाखवून देतो. ठीक आहे, अभ्यासक्रम काय आहे तर अभ्यासक्रम जर बघितला तर आपण या ठिकाणी पाहत असताना हा चलो एक मिनिटामध्ये आपण याचा अभ्यासक्रम समजून घेऊया. ठीक आहे, बघा इथं स्टेनोग्राफ म्हणजे वेगवेगळी जी पदं आहेत या ठिकाणी हा कनिष्ठ लिपिक अतांत्रिक पद आहे तर या ठिकाणी कसं असणार आहे मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान आणि हे चार विषय असणार आहेत. 25 25 25 12वी लेवलची काय असणार आहे या ठिकाणी दर्जा असणार आहे. इथं बौद्धिक चाचणी आणि सामान्यांसाठी पदवीचा असेल. ठीक आहे, असे 100 प्रश्न 200 मार्काची. विधी सहाय्यक हे तांत्रिक पद टेक्निकल पोस्ट आहे. इंग्रजी, मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी आणि सामान्य प्रत्येकी 15-15चा आहे आणि टेक्निकल नॉलेज जे आहे विधी सहाय्यक तर त्याचा या ठिकाणी किती आहे तर इथं 40 प्रश्न असणार आहेत तांत्रिक विषयाचे. ठीक आहे, असे 100 प्रश्न आणि 200 मार्क. त्याच्यानंतर आहे कर संग्राहक, ही सुद्धा अतांत्रिक पद आहे, नॉन टेक्निकल आहे. ठीक आहे, मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी आणि सामान्य 25 25 25 असं या ठिकाणी आहे याच्यामध्ये सुद्धा. आणि ग्रंथालय सहाय्यक हे सुद्धा अतांत्रिक पद आहे. ठीक आहे, मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी आणि सामान्य याच्यामध्ये स्पष्ट आहे. ठीक आहे, माध्यमिक शाळा 10वीचे दर्जा आहे आणि 100 प्रश्न 200 गुण. प्रोग्रामर तांत्रिक पद आहे. ठीक आहे, याच्यामध्ये 15 15 15 आणि 40 प्रश्न टेक्निकल नॉलेजचे. ठीक आहे, त्याच्यानंतर जर बघितलं स्टेनोग्राफर हे तांत्रिक पद आहे, मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य आणि टेक्निकल नॉलेज 40 प्रश्न टेक्निकल नॉलेजचे असतात तांत्रिक पदासाठी. ठीक आहे, लेखापाल अतांत्रिक आहे, लेखापाल आणि रोखपाल त्याला म्हटलेलं आहे. इथं 25 25 25चा पॅटर्न आहे, 100 प्रश्न या ठिकाणी प्रत्येक विषयाला, मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी आणि सामान्य. सिस्टीम अनालिस्ट मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य आणि टेक्निकल, टेक्निकल पोस्ट आहे तर technical knowledge. Hardware engineer technical post आहे ऑब्विसली. डेटा मॅनेजर हे सुद्धा कसं आहे तर टेक्निकल पोस्ट आहे. अशा पद्धतीने ही 10 पदं तुम्हाला इथं पाहायला मिळतात. ठीक आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला काय करायचंय फॉर्म सुद्धा भरायचा आहे आणि पेमेंट सुद्धा करायचं आहे. ठीक आहे, मग बघा थोडक्यामध्ये तुम्हाला याचा या ठिकाणी काय करतो तर शैक्षणिक अर्हतेचा एक माहिती देतो. ठीक आहे, म्हणजे काय होईल तुम्हाला हे सगळं कळून जाईल. कनिष्ठ लिपिकसाठी मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी आणि 30 तुमचं टायपिंग झालं पाहिजे, इंग्रजी 40 पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी संगणक अर्हतेबाबत शासन वेळोवेळी निश्चित करणाऱ्या धोरणानुसार आवश्यक ते सांगेल पुढे येईल ते. ठीक आहे, पात्रता विधी सहाय्यक मान्यता प्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी म्हणजे लॉ झालेला पाहिजे. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेकडील न्यायालयीन कामाशी संबंधित पदावरील किमान 5 वर्ष नियमित सेवा किंवा या ठिकाणी त्याचा अनुभव पाहिजे, 5 वर्षाचा वकिलीचा अनुभव.
करसंग्राहक, ठीक आहे, करसंग्राहक कोणत्याही शाखेची पदवी असावी, मराठी टंकलेखक किमान 30 आणि 40 हे इथं असलं पाहिजे, म्हणजे 30 मराठी आणि इंग्लिश 40 असं असलं पाहिजे. आणि संगणक बाबत ते सांगेल, कॉम्प्युटर तुमचं नॉलेज असेल त्या वेळोवेळी निश्चित केलेल्या पात्रता इथं कंप्लीट करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ग्रंथालय सहाय्यक, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत म्हणजे SSC pass पाहिजे तुम्ही आणि ग्रंथालयाचा सर्टिफिकेट कोर्स पाहिजे झालेला, त्यांना या ठिकाणी ग्रंथालय सहाय्यकचा फॉर्म भरता येतो. स्टेनोग्राफर पदवी म्हणजे तुमची कोणतीही पदवी पाहिजे, ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे, मराठी व इंग्रजी लघुलेखन म्हणजे तुमचा स्टेनोचा या ठिकाणी 80चा कोर्स झालेला पाहिजे, म्हणजे तुमच्या या ठिकाणी सर्टिफिकेट असलं पाहिजे. आणि शासनाची मराठी 40 आणि इंग्रजी 60ची वेगाची या ठिकाणी टंकलेखन म्हणजे टायपिंग झालेली पाहिजे, ठीक आहे असं. आणि अनुभव शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये स्टेनोटायपिस्टचा 3 वर्षाचा अनुभव पाहिजे, त्यांना इथं फॉर्म भरता येतो. त्याच्यानंतर लेखापाल आणि रोखपाल पदवी वाणिज्य शाखेची पदवी पाहिजे, याला कॉमर्स झालेलं पाहिजे, ठीक आहे. त्याच्यानंतर भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेत लोकल फायनान्स मॅनेजमेंट DMF पदविका उत्तीर्ण अथवा LGSD किंवा GDCA परीक्षा उत्तीर्ण असल्याचा प्राधान्य, म्हणजे जर ते कॉमर्सच्या व्यतिरिक्त जर प्राधान्य हे जर त्यांचे कोर्सेस झाले असतील LGSD किंवा GDC and A हे जे आहेत ते या ठिकाणी त्यांचे कॉमर्सचे आहेत. आणि शासकीय इथं या पदावरील किमान 5 वर्षाचा अनुभव पाहिजे, हे सुद्धा याच्यामध्ये सांगितले. सिस्टीम अनालिस्ट मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकी AICTE मान्यताद्वारा पदवी पाहिजे, BE computer, ठीक आहे. System analyst programming software development मधील 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. महानगरपालिकेमधील माहिती व तंत्रज्ञान विभागामध्ये सध्या कार्यरत असलेले जे काही असतील त्यांना काय केलं जाईल, कर्मचाऱ्यांना प्राधान्य दिलं जाईल, बस एवढंच याच्यामध्ये सांगितलंय. हार्डवेअर इंजिनियरला ऑब्व्हियसली या ठिकाणी काय लागणार आहे तर BE computer लागणार आहे, ठीक आहे. BE computer engineering झालेली पाहिजे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कॉम्प्युटर हार्डवेअर मधील पदवी काही चालेल, ठीक आहे. 5 वर्षाचा इथं अनुभव पाहिजे आणि महानगरपालिकेवर इथं प्राधान्य असेल कर्मचाऱ्यांना जर ऑलरेडी तिथं कामाला असेल तर. आणि प्रोग्रामर जर बघितलं तर मान्यताप्राप्त संगणक अभियांत्रिकी पदविका डिप्लोमा पाहिजे, बरोबर, कॉम्प्युटरचा डिप्लोमा पाहिजे आणि system analyst programming software development मधील 1 वर्षाचा अनुभव पाहिजे, ठीक आहे. महानगरपालिकेमधील कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा प्राधान्य असणार आहे, ठीक आहे. पुढे डेटा मॅनेजर मान्यताप्राप्त विद्यापीठाची काय संगणक अभियांत्रिकीमधील मान्यताप्राप्त पदवी बी कॉम्प्युटर पाहिजे सिस्टीम मॅनेजर डेटा मॅनेजरसाठी. System analyst programming software development मधील 3 वर्षाचा अनुभव पाहिजे, अशा पद्धतीने या ठिकाणी. आणि महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा प्राधान्य असेल. अशा प्रकारे या ठिकाणी काय आहे तर प्रत्येक पदासाठीचा हा अनुभव, शैक्षणिक अर्हता, जागा किती आहेत आणि त्याचा या ठिकाणी अभ्यासक्रम जो आहे तो या ठिकाणी आपण काय केलेला आहे तर पाहिलेला आहे. निश्चितपणे चॅनलवरती नवीन असाल तर काय करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कायम मिळत राहतील आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका, कारण फायदा हा प्रत्येकाला झाला पाहिजे. सगळ्याच महानगरपालिकाच्या जाहिराती आता येणारच आहेत, त्यामुळे तयारीत राहा, तयारीला लागा आणि अभ्यासाला वेळ द्या आणि अभ्यासाला वेग सुद्धा द्या. त्याच्यासाठी टेस्ट सिरीज बॅच आपल्याकडे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल आहे. Thank you so much, all the best all of you.